नमस्कार नितीन दादा, कुठे गेलेले एवढे दिवस? लाईव्ह नाही, व्हिडिओ नाही. हाय राजू दादा, लाईक डन, thank. Nitin दादा, व्हिडिओ दिसत नाही, कोणाच्या लाईव्ह वरती दिसत नाही, व्हिडिओ नाही, लाईव्ह नाही, कुठे गायब होतात? वाट बघतोय आम्ही व्हिडिओची. काय झालं नितीन दादा, लाईव्ह वगैरे का घेत नाही, व्हिडिओ टाकत नाही? काय प्रॉब्लेम? काय अजून थोडीशी अडचण आली आहे. काय झालं? कॉपीराईट आलं का? गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे तुमच्या पाठीशी, तर होईल सगळं व्यवस्थित, काही टेन्शन घेऊ नका. सगळं ठीक होईल, काही काळजी नको करायला. चालेल चालेल, लक्ष द्या. मला माहित नव्हतं, तेच म्हणलं काय अडचण आहे यांना, का नाही व्हिडिओ टाकत, लाईव्ह येत. मला वाटलं काही कॉपीराईट वगैरे आलं की काय.
स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family live वरती. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे ताई, ओके, बाय बाय. चालेल, काळजी घ्या नितीन दादा सर्वांची. सगळं ठीक होईल, टेन्शन घेऊ नका जास्त. शुक्रवारी ॲडमिट करायचं आहे. हो हो, काय नाही, होईल व्यवस्थित सगळं. देवावर विश्वास ठेवा, प्रयत्न पण चालू ठेवा, लवकरच गुड न्यूज भेटेल. ननंदताई नमस्कार. नमस्कार वहिनी साहेब, स्वागत आहे तुमचे. मज्जा करणं लावली गावाला तुम्ही मस्त. म्हणून मी कोणाच्या लाईव्हवर बोलायला गेलो नाही ताई. नाही नितीन दादा, मी चॅनल चेक करते तुमचं, व्हिडिओज नसतात. म्हणलं काय झालं, काय कॉपीराईट वगैरे आलं की काय, कशामुळे म्हणलं नितीन दादा व्हिडिओ पण नाही टाकत, काय नाही. लाईव्ह तर मी पण नाही <laughs> जात जास्त. तरी मी तुम्हाला ते तुमचे पाहुणे आहेत त्यांच्या पण लाईव्हला बघते कधीतरी, नसतातच. अनिल दादाच्या, अजय दादाच्या, अश्विनी वहिनीच्या लाईव्हला बघते, पण नाही दिसत. म्हणलं काय माहित काय अडचण आहे नितीन दादाला नेमकी. स्वागत आहे वहिनी साहेब तुमचं. झालं का जेवण वगैरे? चालेल चालेल नितीन दादा, फॅमिली पहिली. घरचे प्रॉब्लेम मेन आहे पहिले, ते सॉल्व झाल्यावर बाकी सर्व.
वहिनी साहेब, काय आहे आज स्पेशल जेवायला? नितीन दादा नमस्कार. टेन्शन नका घेऊ, सगळं व्यवस्थित होईल. तेच मी बोलले, श्री स्वामी समर्थ आहे पाठीशी तुमच्या, विघ्नहर्ता पण आहे, सगळं ठीक होईल. लवकरच गुड न्यूज येईल. आपल्या युट्यूबवरील मित्रांना सर्वांना सांगणार परत ताई. हो हो, गुड न्यूजची वाट बघतोय आम्ही. आपल्या युट्यूबवरील मित्र सर्वांना सांगा परत ताई, सांगणार परत ताई. चालेल नितीन दादा, काय नाही, काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका जास्त, सगळं ठीक होईल. टेन्शन नाही घेत भाऊ. हो तेच, टेन्शन घेऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. बाय बाय ताई, बाय बाय, काळजी घ्या. आणि आम्ही वाट बघतोय गुड न्यूजची, लवकरच गुड न्यूज द्या. वहिनी साहेबांची चांगली काळजी घ्या. शुभ दिवस. हो हो, येईल शुभ दिवस. जेवण वगैरे झाली का सर्वांची? नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. व्हिडिओ आवडत असेल तर.
तर नमस्कार सर्वांना, झाले का जेवण सर्वांचे? स्वागत आहे तुमचं Savitadawle family live वरती. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. व्हिडिओच्या बाजूला बेल आयकॉन आहे, ते प्रेस करायला विसरू नका.